बेसिकली कोलॉन म्हणजे आपलं आतडं. सो जठर म्हणजे स्टमक संपल्यानंतर आपलं छोटं आतडं सुरू होतं, ज्याला स्मॉल इंटेस्टाईन म्हणतात. तर स्मॉल इंटेस्टाईनचे तीन भाग असतात, ड्युओडेनम, जेजुनम आणि आयलियम. आणि हे आयलियम संपल्यानंतर आपलं मोठं आतडं सुरू होतं, ज्याला आपण बेसिकली कोलॉन म्हणतो. सो कोलॉन हे आपलं उजव्या बाजूने सुरू होऊन असेंडिंग कोलॉन, मग ट्रान्सवर्स कोलॉन आणि मग खालती डिसेंडिंग कोलॉन असतं. आणि हे संपल्यानंतर आपल्या संडासची जागा सुरू होते, ज्याला आपण रेक्टम म्हणतो. सो मोठ्या आतड्यामध्ये कुठलाही cancer जेव्हा होतो त्याला आपण colon Cancer म्हणतो. सो समजा उजव्या बाजूचा झालेला असेल तर आपण त्याला राईट साईड कोलॉन म्हणजे असेंडिंग कोलॉन किंवा हेपॅटिक फ्लेक्शर कोलॉनचा cancer म्हणतो. आडव्या बाजूच्या आतड्यामध्ये मोठा झालेला असेल तर त्याला ट्रान्सवर्स कोलॉनचा cancer म्हणतो. आणि जर डाव्या बाजूच्या कोलॉनला जर झालेला असेल तर आपण त्याला डिसेंडिंग कोलॉन किंवा सिग्मॉइड कोलॉन किंवा रेक्टमचा cancer असं म्हणतो. सो डिपेंडिंग या आपल्या मोठ्या आतड्याच्या कुठल्या भागामध्ये cancer आहे त्याच्याप्रमाणे आपण त्याला कुठला cancer हे म्हणतो. colon Cancer हा बऱ्यापैकी असा cancer आहे ज्याच्याशी रिलेटेड कारणं जी आहेत ती फॅमिलियल हिस्ट्री म्हणजे जेनेटिक हिस्ट्री पण आहे. काही फॅमिलीमध्ये कोलॉनचा cancer म्हणजे जे सिंड्रोम म्हणतो, काही पर्टिक्युलर सिंड्रोम आहे ज्याला आम्ही लिन सिंड्रोम म्हणतो किंवा काउडेन सिंड्रोम म्हणतो. या सिंड्रोम म्हणजे काही विशिष्ट आजार असतात, 2-3 आजार किंवा पॉलिप्स असतात. तर पूर्ण मोठ्या आतड्यामध्ये 100 किंवा बऱ्याच वेळा 200, 500, 1000 असे पॉलिप्स सुद्धा असू शकतात. सो असे जेव्हा सिंड्रोम असतात फॅमिलीमध्ये तेव्हा या लोकांना colon Cancer होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. सो हे झालं फॅमिली. सो जेनेटिक हिस्ट्रीचा खूप मोठा रोल आहे कोलॉन कॅन्सरमध्ये. Not necessary प्रत्येक वेळी मोठ्या आतड्याचा cancer झाला म्हणजे फॅमिली हिस्ट्रीच आहे किंवा एकाला झाला म्हणून पुढे होईलच असं काही नाहीये. पण फॅमिली हिस्ट्रीचा रोल जसं ब्रेस्ट कॅन्सरमध्ये आहे, ओव्हरीच्या कॅन्सरमध्ये आहे, तसं एक colon Cancer आहे म्हणजे मोठ्या आतड्याचा त्याच्यामध्ये सुद्धा आहे. याच्यानंतर ज्या गोष्टी आपल्या हातात असतात किंवा माणसाच्या डेली रुटीनच्या मुळे ज्या होतात त्या म्हणजे डाएट. सो ज्यांचा डाएट हा लो फायबर डाएट आहे म्हणजे हिरव्या पालेभाज्या किंवा फळं कमी खातात आणि खूप जास्त प्रमाणात मीठ म्हणजे रेड मीट, बेसिकली नॉनव्हेजचं रेड मीटचं प्रमाण ज्यांचं खूप जास्त आहे त्या लोकांना, किंवा अल्कोहोल इंटेक खूप जास्त आहे किंवा कुठल्याही प्रकारचं अल्कोहोल किंवा कुठल्याही प्रकारचं स्मोकिंग जास्त आहे, या लोकांना हा कोलॉनचा cancer होण्याचे चान्सेस जास्त असतात. मोठ्या आतड्याचा cancer हा आपल्या कुठल्या मोठ्या आतड्याच्या भागामध्ये होतो याच्यावरती खूप जास्त डिपेंड आहे. कारण की उजव्या बाजूचं आपलं जे आतड आहे, जे मी सांगितलं असेंडिंग कोलॉन आहे, त्याचं कॅन्सरची लक्षणं आणि डाव्या बाजूचा म्हणजे डिसेंडिंग कोलॉन किंवा सिग्मॉइड कोलॉन यांची लक्षणं ही वेगळी असतात. सो उजव्या बाजूच्या आतड्यांचा cancer जेव्हा होतो, मोठ्या आतड्याचा, त्यांच्यामध्ये मेनली आपल्याला ब्लिडिंग होणं म्हणजे रक्तस्राव आतड्यातून होणं आणि याच्यामुळे अनेमिया म्हणजे रक्तातलं हिमोग्लोबिन कमी झालं होणं, म्हणजे पेशंट सांगत राहील की मला संडासच्या जागेतून खालतून रक्त जात आहे किंवा कंटिन्युअसली हिरवी काळी संडास होते. काळी संडासाचा अर्थ रक्त मिक्स असलेली संडास होत आहे आणि पेशंटला रक्त चढवायला लागणं आणि कारण माहीत न होणं की बाबा पेशंटचं हिमोग्लोबिन सारखं सारखं का पडतंय, 5 हिमोग्लोबिन 6 हिमोग्लोबिन आहे. उजव्या बाजूच्या पोटामध्ये दुखणं ही मुख्य लक्षणं आहेत. ही आपल्या उजव्या बाजूचं आतडं जे असतं त्याला असेंडिंग कोलॉन म्हणतो किंवा हेपॅटिक फ्लेक्चर म्हणतो, याचे असतात. डाव्या बाजूचं जे असतं याच्यामध्ये संडासला त्रास होणं म्हणजे संडास न होणं, ऑब्स्ट्रक्शन होणं किंवा कधी कधी स्पुरियस डायरिया म्हणजे रक्त मिक्स असलेलं पातळ संडास सारखी होणं किंवा अल्टर्ड बॉवेल मुवमेंट ज्याला म्हणतो म्हणजे 4-5 दिवस कॉन्स्टिपेशन होणं, संडास काही होतच नाही किंवा परत 4-5 दिवस पातळ संडास होणं आणि डाव्या बाजूला दुखणं किंवा संडास करताना दुखायला लागणं, अशी लक्षणं जेव्हा असतात तर मुख्यपणे ही डाव्या बाजूच्या आपल्या आतड्याची लक्षणं असतात. आणि डेफिनेटली रेक्टम आणि रेक्टमच्या नंतर आपला जे खालचा भाग असतो अनस म्हणजे संडासची भाग किंवा संडासचं तोंड, अगदी संडासच्या तोंडापाशी जर cancer असेल तर डेफिनेटली संडास पास होताना दुखायला लागतं पेशंटला. पेशंटला स्वतःला संडास धुताना लक्षात येते की गाठ बाहेर आलेली आहे आणि हात लावल्यानंतर सुद्धा तिथून ब्लिडिंग होत आहे. सो बेसिकली हे आतड्याची काही कारणं आहेत. आणि डिपेंडिंग ऑन स्टेज म्हणजे जी मी कारणं सांगितली किंवा जी मी लक्षणं सांगितली ही अर्ली स्टेजची आहेत. हाच जर cancer मोठ्या प्रमाणात किंवा पुढच्या स्टेजमध्ये झालेला असेल तर भूक न लागणं, वजन कमी होणं, पोटामध्ये पाणी जमा होणं, पोट फुलणं, उलट्या होणं, आतड एकमेकांना फसलेलं असेल तर संडास पास न होणं ही लक्षणं सुद्धा दिसू शकतात. डायग्नोसिससाठी बेसिकली कुठल्याही पेशंटला याच्यातली कुठलीही लक्षणं असतील म्हणजे भूक न लागणं, वजन कमी होणं, संडासमधून फ्रेश म्हणजे फ्रेश रक्त जाणं किंवा संडास काळी होणं सतत, संडास करताना पोटामध्ये दुखणं, उजव्या बाजूच्या पोटात दुखणं किंवा डाव्या बाजूच्या पोटात दुखणं, अशी कुठलेही सिम्पटम्स असतील किंवा ॲबनॉर्मल असेल तर लगेच अशा लोकांनी डॉक्टरला येऊन दाखवणं गरजेचं आहे. आम्हाला दाखवल्यानंतर आम्ही पोट तपासून बघतो आम्हाला तिथे गाठ लागत आहे का. बऱ्याच वेळा हे पेशंट इतके गाठ मोठी झाल्यानंतर येतात की आम्हाला पोटाला वरतून सुद्धा हात लावल्यानंतर लक्षात येत असतं आणि गाठ असते. सो आधी डॉक्टरकडे जाणं गरजेचं आहे. आम्ही तपासल्यानंतर जर आम्ही संडासच्या जागेतून बोट घालून तपास करतो, समजा ही गाठ साधारणपणे एक 8 ते 10 सेंटीमीटर पर्यंत असेल तर आम्हाला बोटाला गाठ सुद्धा लागते. जर बोटाला गाठ लागत नसेल तर आपण मग पुढचे डायग्नोसिस, पुढच्या ज्या हे आपलं इन्व्हेस्टिगेशन आहे ते करतो. त्याच्यामध्ये मेनली जे असतं ते आपण स्टूल फॉर ऑकल्ट ब्लड म्हणजे संडासमध्ये रक्त आहे की नाही हे तपास करतो. आपण प्रिलिमिनरी स्टार्टिंगला करताना सोनोग्राफी करतो पोटामध्ये. जर सोनोग्राफीमध्ये ॲबनॉर्मल काही वाटलं की कुठेतरी गाठ आहे किंवा काही वाटते तर मग आपण पुढचे डायग्नोसिस इन्व्हेस्टिगेशन करतो. त्याच्यामध्ये CT scan आहे जे आपल्याला अचूकपणे सांगते की cancer कुठल्या आतड्यामध्ये आहे, कॅन्सरचा किती लांबी आहे, आतड्याच्या बाहेर cancer आलेला आहे की नाही आलेला आहे, आजूबाजूच्या गंडामळ्यांमध्ये पसरलेला आहे की नाही. आणि मग आपण बायोप्सी करता, कारण की कोलन म्हणजे आतड्याचा cancer जोपर्यंत आपल्याला बायोप्सीनी आपल्याला म्हणजे तुकडा काढून 100% माहित नसतं की हो हा cancer च आहे तोपर्यंत आपण याच्यावरती पुढे उपचार नाही करू शकत. सो कोलॉनोस्कोपी म्हणजे संडासच्या जागेतून दुर्बीण घालून आपण पूर्ण मोठा आतडं ऑलमोस्ट बघतो आणि त्याच्यातून गाठ कुठे आहे नेमकं ते बघतो आणि त्याच्यातून तुकडा काढतो. सो कोलोनोस्कोपी आणि बायोप्सी करून आपण डायग्नोसिस घेतो. एकदा बायोप्सी आल्यानंतर जेव्हा हे प्रूव्ह होतं की cancer आहे कोलॉनचा, तेव्हा म्हणजे आतड्याचा cancer आहे, मग त्याच्यानंतर आपण फायनली पेट स्कॅन करतो बघण्याकरता की हा cancer अजून कुठे पसरला आहे. सो मोठ्या आतड्यांचा cancer हा आजूबाजूच्या आतड्याला आणि लिव्हरमध्ये पसरण्याचा मुख्य रिस्क असते. सो या अवयवांना बघण्याकरता आपण पेट स्कॅन करणं हे गरजेचं आहे. एकदा आपलं डायग्नोसिस झालं, निदान झाल्यानंतर आपल्या ट्रीटमेंटचा प्लॅन सुरू होतो की हा cancer कुठे पसरलेला आहे. मी दोन गोष्टी सांगू इच्छिते. समजा हा cancer फक्त मोठ्या आतड्यामध्ये म्हणजे मोठ्या आतड्यामध्ये असेल, अजून कुठेही पसरलेला नसेल, तर याची मेन ट्रीटमेंट आहे ती सर्जरी आहे. सो मी ही सगळी सर्जरी लॅप्रोस्कोपीमध्ये दुर्बिणीतून आम्ही करतो. सो समजा उजव्या बाजूला असेल तर हे एक सोप्या भाषेत सांगायचं तर असा स्क्वेअर सारखं आपलं आतड असतं. सो सरळ आतड, आडवं आतड आणि मग उभं आतड. समजा उजव्या बाजूचं असेल तर आपल्याला पूर्ण उजव्या बाजूचं आतड आणि डाव्या बाजू म्हणजे मधलं आतड जे असतं ते अर्ध. सो राईट हेमिकोलेक्टमी ज्याला आम्ही म्हणतो तेवढं हे मोठं आतड आपण काढतो. समजा डाव्या बाजूला असेल तर डाव्या बाजूला जेवढा भाग आहे तिथपासून डाव्या बाजूपासून इथपर्यंत, सो लेफ्ट हेमिकोलेक्टमी आपण म्हणतो. समजा संडासच्या जागेचं किंवा सिग्मॉइड कोलॉन आतड्याचं जे आहे त्याच्यामध्ये हा cancer असेल तर आपण अँटेरियर रिसेक्शन किंवा लोअर अँटेरियर रिसेक्शन आपण म्हणतो. सो जे पण आतड्यामध्ये हा cancer आहे ते आतडं आपण काढतो आणि उरलेलं आतडं एकमेकांना जोडतो. सो ही मेन ट्रीटमेंट असते. हे ऑपरेशन करताना आपण त्याच्या आजूबाजूला जे गंडमाळ आहे ते सुद्धा काढतो. सो हे सर्जरी करतो जेव्हा हा cancer फक्त आणि फक्त आतड्यांशी रिलेटेड आहे.
समजा हाच पेशंट आपल्याला ऑपरेशन झाल्यानंतर आपल्याला जेव्हा याचं स्टेजिंग कळतं की नक्की काय स्टेजिंग होतं, T1N0 किंवा T2N0, त्याच्याप्रमाणे त्याला पुढे किमोथेरपी लागणार आहे की नाही हे डिसाईड होतं. सो जर किमोथेरपीचा रोल असेल किंवा जसं मी सांगितलं हाय फॅमिलियल हिस्ट्री असेल तेव्हा आपण लो रिस्क असेल तरी आपण अशा पेशंटना किमोथेरपी देतो. सो ऑपरेशन, किमोथेरपी आणि सिग्मॉइड म्हणजे आपलं संडासच्या जागेचा खालचा भाग जर असेल तर आपल्याला रेडिएशन सुद्धा द्यायला लागतं. सो ही ट्रीटमेंट असते जेव्हा cancer हा फक्त आणि फक्त आतड्याशी रिलेटेड असतो. समजा हाच cancer ऍडव्हान्स स्टेजमध्ये आला किंवा आतडी चिकटलेली आहेत किंवा लिव्हरमध्ये cancer पसरलेला आहे किंवा फुफ्फुसांमध्ये cancer पसरलेला आहे, मग कधीतरी असा cancer मेंदूमध्ये पण पसरू शकतो. जर असं आलं तर आपण याला आधी किमोथेरपी द्यायला लागते आपल्याला. सो डिपेंडिंग किती अवयवामध्ये आणि किती प्रकारची मोठ्या गाठी पसरलेल्या आहेत, सो आपण क्युरेटिव्ह किंवा पॅलिएटिव्ह किमोथेरपी अशा पेशंटना देतो. जर क्युरेटिव्ह असेल तर आपण त्यांना आधी किमोथेरपी देतो, म्हणजे ऑपरेशनच्या आधी त्याला न्यू ॲडज्युव्हंट किमोथेरपी म्हणतो आपण. आधी 3 सायकल 6 सायकल देतो, परत एकदा स्कॅन करून बघतो ही गाठ छोटी झाली आहे का नाही झाली. जर छोटी झालेली असेल तर मग आपण ऑपरेशन करतो. बऱ्याच वेळा सध्याच्या नवीन प्रोटोकॉल प्रमाणे आपण रेडिएशन आणि किमोथेरपी दोन्ही ऑपरेशनच्या आधी देतो. सो ही जी गाठ मोठी असते ती थोडी छोटी होते आणि ऑपरेशन करायला आपल्याला सोपं जातं. सो डिपेंडिंग ऑन स्टेज काय आहे आपली ट्रीटमेंट तयार होते, पण मेनली ट्रीटमेंट जी आहे ती surgery followed by chemo radiation किंवा किमो रेडिएशन आधी आणि मग सर्जरी ही असते. बेसिकली ज्या लोकांमध्ये मी जे सिम्पटम सांगितले म्हणजे संडासमधून रक्त जाणं, काळी संडास होणं, पोटात दुखणं, अन्न न पचणं, वजन कमी होणं, हिमोग्लोबिन कमी होणं, हे सिम्पटम्स असेल तर पहिल्यांदा डॉक्टरला जाऊन दाखवावं. डेफिनेटली कुठल्याही डॉक्टरला दाखवल्यानंतर ते at least minimum bare minimum investigation जे असतात ते करतील. सो सोनोग्राफी, CT scan जे आहेत, सो याच्यामध्ये निदान होईल. ज्या लोकांमध्ये फॅमिली हिस्ट्री स्ट्रॉंग आहे त्या लोकांनी डेफिनेटली 5 ते 10 वर्ष आधीपासूनच सतर्क राहणं गरजेचं आहे. अशा लोकांना आम्ही ऍटलिस्ट 50 नंतर आम्ही सांगतो की एक ऍटलिस्ट 3 ते 5 वर्षातून एकदा तरी कोलोनोस्कोपी म्हणजे संडासच्या जागेतून दुर्बीण घालून तपास करणं की कुठे पॉलिप्स आहेत का आणि कुठे अल्सर आहेत का, कुठे cancer आहे का, हे बघणं गरजेचं आहे ऍटलिस्ट 3 ते 5 वर्षामध्ये. टाळू शकणाऱ्या गोष्टी या आपल्या आहारात आहेत. सो हाय फायबर डाएट घेणं, सगळ्या प्रकारच्या पालेभाज्या घेणं, सगळ्या प्रकारची फळं खाणं, व्हिटॅमिन सीचं इंटेक घेणं, कॅल्शियमचं इंटेक घेणं, अल्कोहोल टाळणं, स्मोकिंग टाळणं आणि लिमिटेड नॉनव्हेज खाणं. नॉनव्हेज खाणं चुकीचं आहे असं मी म्हणत नाही, पण लिमिटेड खाणं, त्याच्यात सुद्धा बेसिकली रेड मीट जे असतं तो रेड मीटचं जे प्रादुर्भाव आहे तो कमी किंवा स्मोक्ड हल्ली मीठ जे खातात, म्हणजे अर्धवट पकलेलं जे मीठ असतं किंवा बार्बेक्यू करून सारखं स्मोक मीठ जे खातात सारखं. सो मी नेहमी सांगतो, anything in excess is a poison. So असं नाही की मी महिन्यातून एकदा खाल्लं, आठवड्यातून एकदा खाल्लं तर होईल म्हणून, पण anything in excess is a poison. जर तुम्ही दररोज तेवढंच खात असाल, पालेभाज्या खातच नसाल तर डेफिनेटली, किंवा दररोज अल्कोहोल कोणी घेत असेल तर डेफिनेटली it's a poison आणि it is associated. हे सगळे प्रूव्हन रिस्क फॅक्टर्स आहेत आतड्याच्या cancer करता. सो या गोष्टी टाळता यायला पाहिजे. आणि ज्या आपल्या हातात नसतात पण आपण बघू शकतो त्या म्हणजे फॅमिली हिस्ट्री. जर आपल्याला फॅमिली हिस्ट्री असेल तर आपण अजून सतर्क राहून योग्य वेळी योग्य तपासण्या किंवा योग्य मार्गदर्शनाकरता डॉक्टरकडे जाणं हे गरजेचं आहे. या एवढ्याच गोष्टी आपल्या हातात आहेत.